पिंपळे सौदागरला होतो आपण. आपल्याला उबेरकडनं राईड वाजली पुणे स्टेशन एकशे अठ्ठावन्न रुपये. आता कासरवाडीपासून आलो तर आपल्याला राईड नव्हती, सो मी घेतली. पण मला थोडं पुढं आलो कस्टमरच्या लोकेशनपासून एक अर्धा किलोमीटर असेल तर आपल्याला ओलाची राईड दिसली. परत स्टेशन शंभर मीटर दोनशे दहा ती घेतली. तेवढ्यात आपल्याला rapido दिसलं स्टेशन दोन किलोमीटर आणि साडेपंधरा किलोमीटरचं ड्रॉप दोनशे साठ. आता ती घ्यायला गेलो तर ती गेली पटकन आणि दोनशे दहावाली ॲक्सेप्ट झाली आपल्याकडनं. तर मग आपण ओ उबेरची कॅन्सल केली, कारण बघा तुम्ही सेम सोसायटी फक्त एक रोड शंभर मीटर अलीकडंच दोनशे दहा उबेर देते एकशे एक्कावन्न, rapido देत होतो दोनशे साठ. आता rapido परवडत होते आपल्याला, पण ती ॲक्सेप्ट झाली नाही. सो आता ओलाची घेतली, कस्टमरच्या लोकेशनला आलो आहे, कॉल पण केला आहे कस्टमरनी. तर सोसायटीत थांबलो आहे आपण एंट्रन्सला. आता इथनं एक स्टेशनला जाऊया, तिकडनं मग आपण एअरपोर्टची बघू, कारण ते इन्सेंटिव्ह आहे. जर झालं कंप्लीट तर इन्सेंटिव्ह घेऊ, कारण अशाच प्रकारे काम करावं लागणार आहे. ठीक आहे, वेट करूया कस्टमरचा. आलोय आपण स्टेशनला, कस्टमरला सोडलंय. दोनशे वीस रुपये कस्टमरचं बिल झालं, तर दोनशे नऊ पॉईंट काहीतरी, तुमचा दोनशे दहा रुपये आपल्याला भेटलेत. ओलाकडनं फर्स्ट राईड कंप्लीट. आता उबेर ओपन करून कॅब किती आहेत बघतो, जास्त कॅब असतील तर आपण एअरपोर्टकडे निघतोय. स्टेशनला जास्त नंबर होते सव्वीस ते तीस, आणि एकदा नंबर मागं पण गेला होता. सो आपण एअरपोर्टला गेलो ते जवळपास चाळीस एक मिनिटं वेट करावा लागला आपल्याला. आणि तिथनं मग आपल्याला राईड पडली पिंपळे निलख. आणि आता कस्टमरला सोडले तीनशे शहाण्णव रुपये कस्टमरला बिल चार्ज केले ओलानी उबेरनी. आणि आपल्याला दाखवलं होतं तीनशे ऐंशी, आपल्याला दिले दोनशे, आपल्याला दिले दोनशे सहासष्ट रुपये. आणि आधीच्या राईडचे दोनशे वीस, दोनशे दहा, तर चारशे शहात्तर रुपये आपला अर्निंग झाले. आणि गाडी चालली फोर्टी थ्री. आता इथनं आपण फ्रेश होऊ आणि परत निघूया पिंपळे सौदागर पिंपळे निलख या साईडला, बघूया कुठं राईड पडते आपल्याला. आपल्याला स्टेशनपासनं आपण कस्टमरला सोडलं, म्हणजे वाकडपासनं आपल्याला स्टेशनची राईड आली होती एक एकशे अठ्ठ्याऐंशीच दाखवलं कस्टमर, मला दाखवलं ते दोनशे दहा रुपये, आपल्याला दिले एकशे नव्वद. आणि तिथनं आपल्याला लगेचच म्हणजे ॲडव्हान्सच मी ओपन करून ठेवलं होतं आणि बघितलं की ट्रॅव्हल आपले ट्रेन भरपूर आहेत, तर सर्ज दिसत, सर्ज म्हणजे कंटिन्यू राईड पडत होत्या rapido वगैरे. म्हटलं आपलं रेट व्यवस्थित भेटेल, ओला चालू करा. ओलाचं केलं, दोन तीन राईड पडू दिल्या. नंतर एक दिसली निगडी, निगडी वीस किलोमीटर तीनशे एक्क्याण्णव का ब्याण्णव दाखवले मला, पटकन घेतली आणि कस्टमरला सोडले. आता सिंगल कस्टमर होतं, कस्टमरचं बिल झालं चारशे दहा, आपल्याला दिले तीनशे नव्वद रुपये. तर तीनशे नव्वद आणि साडेचारशे वगैरे असं, तर सव्वा आठशे रुपयाचं काम आपलं झालंय.
सव्वा आठशे नाही, जास्त असेल. बघतो मी टोटल करतो, कारण काहीतरी हिशोब चुकतोय. तर ठीक आहे, आता इथनं आपण बघूया बाकीचे ॲप चालू करू आणि बघतो, टोटल पण करतो. तर आता आपण टोटल केली आहे, दोन राईड आपल्या झाल्यात ओलाच्या पाचशे नव्याण्णव आणि चारशे छप्पन रुपये आपले झालेत उबेर. आणि टोटल केली तर एक हजार पंचावन्न. गाडी चालली सत्याऐंशी, टाइम झालाय नऊ वाजून पाच मिनिटं आणि गॅस आहे अर्धी टाकी आणि दोन काड्या. तर आता इथनं बघूया, संडे म्हटल्यावर असेच राईड भेटणार आहे आपल्याला बाहेरच्या बाहेरच्या, तर हरकत नाही. तर आणि त्यात आपल्या एअरपोर्टमध्ये जवळपास एक तासच गेला इथं मध्ये स्टेशनपासून एअरपोर्टचा, तो एक तास सोडून द्या, तरी पण आपण ही राईड भेटल्यामुळं थोडंसं कव्हर झालंय आपलं. आता इथनं बघूया आपल्याला राईड कुठं भेटते. आलोय आपण स्टेशनला. टू सेवन्टी फोर कस्टमरचं बिल रॅपिडोकडनं पुणे स्टेशन भेटते निगडीची डायरेक्ट तीस बत्तीस मिनिटातच आलोय आपण. तर साडे तेराशे आपलं अर्निंग झाले. आता इथं बघूया नेक्स्ट राईड कुठं भेटते आपल्याला. आपण स्टेशनला थांबलो जवळपास वीस पंचवीस मिनिटं, राईड काय पडत नव्हत्या. राईड पडत होत्या पण त्या अशाच पाच किलोमीटर सहा किलोमीटर, रेट पण नाही. काय होतंय, आधी आपण चांगल्या राईड रेटने घेऊन गेलो, नंतर असे छोटे रेट घ्यायला नको वाटतं. सो आपण थोडासा वेट केला आणि नंतर मग विचार केला, नाही पडतच नव्हते वीस पंचवीस, अर्धा तास झाला. म्हणलं चला आता निघा इथं एअरपोर्ट साईडला, पडल तर पडल, बघू तिकडं. तर एअरपोर्टला येता येता आपण येरवड्याच्या ब्रिजला होतो, तर आपल्याला ओलाकडनं आली एकशे अकरा रुपये एअरपोर्ट. आपण चाललोच होतो एअरपोर्टला, फक्त एक किलोमीटर वळून जायचं होतं कोरेगाव पार्कपासनं. ठीक आहे, घेतली राईड, साडेसहा सात किलोमीटरची राईड होती, साडेपाच पॉईंट सहा आणि दीड सहा सात हा सात किलोमीटरची. तर कस्टमरचं बिल झालं एकशे सोळा रुपये, एकशे दहा रुपये आपल्याला दिलेत. आणि आता कस्टमरला सोडले ते एअरपोर्टच्या इथं पोलीस होते. सो आपण इथं आलोय विश्रांतवाडी साईडला. आता इथं फ्रेश होऊ आणि नाश्ता करू आणि नंतर परत एअरपोर्टला जाऊ, कारण एअरपोर्टच्या जर तीन राईड केल्या तर एकशे सत्तर रुपये आपल्याला इन्सेंटिव्ह आहे. तर बघूया आपल्याच्याने होतंय पूर्ण का नाही होत, कारण आता वाजले जवळपास दहा वाजून चोपन्न मिनिटं, गाडी चालली एकशे वीस आणि चौदाशे पन्नास रुपये आपलं अर्निंग झाले. तर आता बघूया होतंय का आपलं अर्निंग, कुठं जातोय, किती वेळ लागतोय नेक्स्ट राईड भेटायला. एक छोटंसं अपडेट द्यायचंय. काल मला एक कमेंट आली का स्पेक्सची, हे चष्मा जो आहे आम्ही घालतो हा नंबरचा नाहीये, आमच्या घरामध्ये फक्त मला एकट्यालाच चष्मा नाहीये, बाकी सगळ्यांना चष्मे लागलेले आहेत. तर हा ब्लू रे आहे, लॅपटॉपवर मी जास्त काम करतो, त्यामुळं मग त्यासाठी मी डोळ्याला परिणाम होऊ नये म्हणून मी हा चष्मा घेतलाय. तर ब्लू रे आणि हा चष्मा पण शेअर मार्केटच्या एक ट्रेड केला होता मी, त्या ऑप्टिकवाले साईडचे तो शॉप होता माझ्या, आणि तिथंच मग बसलो होतो, बाहेर थांबलो होतो आणि दिस मला एक ट्रेड दिसला. मी दोन अडीच हजार रुपये काहीतरी काढले तिथं आणि त्याच पैशाचं लगेच तिथं बुक करून टाकला. दोन तीन दिवसामध्ये चष्मा घेतला होता. हा जवळपास सव्वा दोन हजाराचा का दोन हजाराचा चष्मा होता. झाले याला दो दीड दोन वर्ष झाले आता वापरतोय, काही प्रॉब्लेम नाही अजून. तर ठीक आहे, म्हणजे अशा आपल्या गरजा आपण अशा वरच्यावर पूर्ण केलेल्या आहेत. तर ठीक आहे, आपण बोलूया त्याबद्दल पण. जशी आपण एअरपोर्टला राईड आणली तशीच आपण नाश्ता करायला थांबणार होतो, पण तेवढ्यात आपल्याला एक छोटीशी राईड दिसली चार पॉईंट सात किलोमीटरची, एकशे पंधरा का एकशे सोळा रुपये काहीतरी दाखवले उबेरला. म्हणजे चला शंभर रुपये तर भेटतील. साडेचार पाच किलोमीटर पकडा, एक सातशे मीटर ड्रॉप होता, पिकअप होता. तर साडेपाच किलोमीटरची राईड पकडून चला, त्याचे आपल्याला एकशे दहा रुपये दिलेत कस्टमरचं bill one forty six Uber. तर ठीक आहे, साडे पंधराशे अर्निंग. टाइमपास टाइमपास बघा तुम्ही, दोन राईड आपण केल्या, एकशे दहा आणि एकशे दहा, दोनशे वीस रुपयाचे. किती किलोमीटर? दहा अकरा, सात आणि पाच बारा किलोमीटरचे. हरकत नाही, ठीक आहे. आता इथनं आता भूक लागलेली आहे, पण ठीक आहे, आपण सरळ स्टेशनला जाऊ. आणि आज पोलीस जास्त दिसत आहेत बरं का मला, आर टी ओ वाले पण आहेत आणि साधे स्टारवाले पोलीस पण आहेत. तर बघू आता इथनं आपण आता किती वेळ लागतोय नेक्स्ट कॅब तर आता हे तर नाही आहे फ्लाईट, तर इथनं मग मी लेफ्ट घेतो, म्हणजे अशीच एखादी राईड करतो आणखी जर भेटल्या अशा छोट्या राईड तर मग ते करतो, कारण फ्लाईट नाही आहे अजून अर्धा तास तरी. बाराला का फ्लाईट आहेत वाटतं डायरेक्ट, तर मग एकदमच फ्लाईट आहे सगळ्या. ठीक आहे, तेव्हा मग आपण जाऊ जर असलो इथं तर. आपण एअरपोर्टला गेलो होतो फिरून, इथं आपण नाश्ता केला आणि पुढे गेलो एअरपोर्टला. तर नऊ फ्लाईट आलेल्या होत्या आणि कॅब नव्हत्या, हार्डली तीस पस्तीस सव्वा नंबरच फिरत होता फक्त. तर रेट भेटेल असं मला अपेक्षा होती, सो मी वेट करत होतो. मी बऱ्याच वेळा दोन तीन वेळा नंबर माझा मागं गेला, कारण मला पाहिजे तशी राईड भेटत नव्हती. तर एक छोटी राईड आली हडपसर आठ किलोमीटर एरोमॉलपासनं, मला दाखवले तीनशे साठ का असं काहीतरी. आणि आत्ता कस्टमरला सोडलं मी कोरेगाव पार्कपासनं, हडपसरचा जो ब्रिज आहे तिथनं लगेचच अलीकडं. तर कस्टमरकडनं बिल घ्यावं पाचशे रुपये, डॉट फाय हंड्रेड घेतलेत आठ किलोमीटरचे, आणि मला दिले तीनशे दोन रुपये आठ किलोमीटरचे. तर अशा प्रकारे आपलं काम झालंय अठराशे एक्कावन्न रुपये. आणि गाडी चालली एकशे बेचाळीस किलोमीटर, टाइम झालाय बारा वाजून चाळीस मिनिटं आणि अर्धी टाकी सीएनजी आहे, अर्ध्या टाकीतच आपण सीएनजी म्हणजे काम केलंय.
तर सी प्रेशर सकाळी चांगला होता, तर एक पकडून चाला साडेचारशे वगैरे किंवा चारशे ऐंशी किंवा पाचशे पकडा त्याच्या याच्या तेवढ्या याच्यात, पाचशे नसेल साडेचारशे वगैरे. तर आता इथनं आपण परत एअरपोर्ट साईडला जाऊ आणि एखादी राईड भेटली तर घेऊ, कारण एक राईड जर आपण घेतली तर एकशे सत्तर रुपये इन्सेंटिव्ह पण भेटेल आपल्याला. ठीक आहे, बघू जर तोपर्यंत फ्लाईट असतील, कारण त्याच्यानंतर आहे ना एक वाजता एकच फ्लाईट आहे. तर ठीक आहे, एक फ्लाईट करू आपण पूर्ण एक ट्रिप आणि एकशे सत्तर रुपयाचा इन्सेंटिव्ह पण भेटतो आपल्याला. तर बघूया किती वेळ लागतोय आणि कुठली राईड भेटती आणि किती वेळ लागतोय. पावणे एक झालाय, ठीक आहे, हरकत नाही. संडे आहे, काल आपला ऑफ होता, वीक ऑफ होता. आठवड्यातनं मी एक दिवस सुट्टी घेत असतो. आपण काम जे करतो ते कंपनीच्या हिशोबाने करतो, म्हणजे कंपनीत जसं आपण आठ तास काम करणार आहे आणि तेवढं आपण कामाच्या आसपास पण टार्गेट ठेवतो आणि व्यवस्थितपणे काम करायचं, उगाच गदा मेहनत नाही करायची. आता मागाशी मी विश्रांतवाडीला होतो, थांबलो होतो, तर तिथं माझ्या पुढंच एक जण कॅबवाला थांबला. विश्रांतवाडी नाही, पिंपळी निलखला. सकाळी मी एअरपोर्टपासून घेऊन आलो होतो. तर मी आपला चहा घेतला तिथं आणि मी काही जास्त वेट केला नाही, कारण त्या एरियामध्ये तिथनं तर काय राईड पडणार नव्हती हे तर माहीत होतं, संडे होता. तर मी आपला चहा घेऊन निघालो. तो सॅलरीवालाच होता, दुसरं ओल्ड सॅलरी होती, तिथेच उभी होती. आणि मी आपला तिथनं जागा सोडली, पुढे गेलो वाकडच्या साईडला. तिथनं स्टेशनची ट्रिप घेऊन येताना पण तो तिथंच उभा होता. म्हणजे थोडंसं स्मार्टपणे वर्क करायचं मी नेहमी सांगत असतो, जिथं ट्रिप नसेल थोडंसं जागा सोडायची. काय होतं, आपण एका जागी बसून राहतो, आपल्याला वाटतं की एमटी किलोमीटर नाही झाले पाहिजे, पण आपला वेळ चाललाय ना, वेळ चाललाय इन the sense आपले पैसे चाललेत त्याच्यामध्ये. तर काम व्यवस्थित. आता बघा, हे मी थोडंसं वेट केलं आणि याच्या आधीच्या राईड बघा तुम्ही, पाच पाच सात सात किलोमीटरचे मी एकशे दहा एकशे दहा रुपयात केल्या आणि ही आठ किलोमीटरची ट्रिप मला तीनशे रुपयात भेटली. म्हणजे असं असतं की थोडंसं व्यवस्थितपणे कधी कुठं कसं अवेलेबल राहिलं पाहिजे याचा अंदाज घेऊन काम करा. काम आहे व्यवस्थितपणे जर केलं तर, मी नेहमी सांगत असतो, गदा मेहनत करू नका, स्मार्ट वर्क केलं पाहिजे. तर ठीक आहे, आता इथनं आपण एअरपोर्ट साईडला जाऊया आणि बघूया नेक्स्ट राईड कुठे भेटते आपल्याला. तर आपण एअरपोर्टला आलो होतो. एअरपोर्टपासून आपल्याला राईड आली औंध, दोनशे वीस रुपये काहीतरी दाखवले, दोनशे सोळा रुपये आपल्याला दिलेत. कस्टमरचं बिल झाले तीनशे ऐंशी. टाइम लागलाय बत्तीस का एकतीस मिनिटं. तर टाइम झालाय आता पावणे दोन, एक वाजून शेहेचाळीस मिनिटं गाडी चालली one sixty point one sixty five point eight, एकशे पासष्ट किलोमीटर. आणि एकशे सत्तर रुपये आपल्याला इन्सेंटिव्ह भेटलाय. दोन हजार दोनशे पंचावन्न रुपयाचं काम झालंय, सव्वा दोन हजाराचं काम झालंय आपलं. तर ठीक आहे, इथनं आता आपण घरी.
आपण ठीक आहे, मध्ये जर आपलं आहे ना सकाळचं जर एक तास नसता गेला ना वेळ, एक एखादी राईड तर नक्कीच त्यामध्ये झाली असती. म्हणजे आपलं दोन अडीचशे रुपयाचं आणखी अर्निंग झालं असतं, म्हणजे अडीच हजाराचं अर्निंग आपण केलं असतं. तर आज आपण साडेचारला निघलो होतो. साडेचार, साडेपाच, साडेसहा, साडेसात, साडेआठ, साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, साडेबारा आणि दीड, पावणे सव्वा नऊ तास, पंधरा मिनिटं सोडून द्या, नऊ तास आपण काम केलंय आज. नऊ तासामध्ये आपण सव्वा दोन हजाराचं काम केलंय. तर याच्याने आणि संडे असून सुद्धा, म्हणजे I T वाल्यांना सुट्ट्या असून सुद्धा आपण तेवढं काम केलंय. तर त्यामध्ये एक आपल्याला ओलाची राईड चांगली भेटली होती सर, जवळपास वीस रुपये किलोमीटर, आणि एक उबेरची चांगली भेटली आठ किलोमीटरची तीनशे रुपये, ती एक छान भेटली राईड. तर तुम्ही राईड घेताना व्यवस्थित घ्या, काम आहे, काम कसं करायचं हे आपल्या हातात आहे. तर आता मी गोटू टाकलेलं आहे, जर मला इथली भेटली घराकडची तर घेतोय, नाही तर मी सरळ निघतोय, सीएनजी भरल उद्यासाठी आणि भेटूया डायरेक्ट आपण उद्या.